श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमः. भांडाईच भावाका घोडे शिपी नट नाटक मणिकर रजक नापिका जळतारक निघाले.
हो. निघाले. का तर असणार सगळे नापिक म्हणजे वारका सगट निघाले, कोणी राहिले नाही. का तर असणार सर्वांना माहित होतं देवाकडे सुख आहे. आणि महाराज म्हणजे सुखा लागी करीशी तळमळ तू पंढरीशी जावे एक वेळ. का तर पंढरपूरचा पांडुरंगच आहे भगवंत म्हणजे मायबाप. सर्व निघाले. निघाले मग
सुतार शास्त्राकार राजुकार मार्गी विकार होय अपार.
हो.
घेऊन चालले पायातनाचे भार मोची चांभार चालिले.
चाललेले. मायबाप असणार सर्व असणार ते त्यांनी माग काही ठेवलं नाही. त्यांना माहित होते की देवाकडे सुख आहे आणि तिथं गेल्या वापस याची गरज नाही. का तर असणार ज्ञानोबाराय म्हणजे लवणाची कुंजरी परती सरेची ना माघारी जसं मिठात हाती केल्या वापस येतंय काय नाही. एकदा देवापशी गेल्यावर त्याला माहित होतं की देवापशी सुख आहे, सर्व आहे, इथं काही नाही. का तर त्यांची आचारसंहिता होती. आमच्या आपल्या मामानं आचारसंहिता सांगितली ना, वाचक सूचकानं तेवढ्यानी रामायण आपापल्या घरी गावात लावायचं. मामाचं खरंय, मंदिरात लावा नाही घरी लावा, मात्र रामायण लावा, रामायण सजवा. का तर रामायणाला फार प्राधान्य आहे. का तर मायबाप असणार रामायण जर नाही लावलं तर मग काय उपयोग आहे? इथं येऊनच सांगून मग उपयोग नाही. का तर जी माय माऊली नांदायला असेल, मामाचं म्हणणं आहे तिला सवाशीन करा, बरोबर आहे. जी नांदायलाच नाही तर तिला सवाशीन मामाचं म्हणणं आहे जमत नाही. जे वाचक सूचक आपल्या गावात रामायण सांगतात आणि गावात वाचितात त्यांना हिचा अधिकार आहे, नाही तर अन्यथा अधिकार नाही. आणि ही अशी आचारसंहिता ठेवलीच पाहिजे मायबाप. आणि कोणत्याही याला आचारसंहितेशिवाय गोष्ट टिकत नाही, चलत नाही. मग सर्वांचं मनवत होतं, सर्वांची आचारसंहिता होती, गावात कोणाही राहायचं नाही. का तर सर्व देवाकडे निघाले. मग
सहकुटुंब निघाले समस्त
हो हो
भाडे न मिळे देता एक म्हणती निघा त्वरिता
वा वा हो
दुरी भरत अंतरला.
दुरी भरत अंतरला सर्वजण निघाले. त्यांना माहित होतं की देवाविना आता दुसरं काही नाही. बघता बघता भरत अंतरले, म्हणजे दूर असणारे गेले, हे मागत राहिले.
का तर महाराज म्हणले ना असणारा बहु अंतरला येगे. का तर देव एवढा जवळ नाही मायबाप. आणि देवानेही सांगितलं मी लांब आहे, दुरल्या देशीचा आणि भिवर तडीचा नारायण. आणि त्याच नारायणानं आपल्या हृदयास्थ वास्तव्य केलं, तैसा हृदयामध्ये मी राम सर्वांच्या ठिकाणी आहे, पण देव कळू देत नाही. का तर देव चतुर चतुर जाणून अंतर व्रत तसे मायबाप सर्व निघाले. मग
घरी राखण न राहे कोणी, निगती रवरी रुसोनी.
हो वा
श्रीराम पाहावया नयनी, उल्हास मनी सर्वाचा.
हो सर्वांच्या. का तर काही जण म्हणू लागले घर सांभाळायला, बाकीचे ते म्हणू लागले ज्याला राय म्हणलं त्याला राग येऊ लागला. का तर विषय तो त्यांचा झाला नारायण. माग गावात कोणी राहिले गेलं, सर्वच असणार सगळे निघाले. निघाल्या परिणाम काय झाला?
खरावरी वळवणी हर्ष निघाला कुलाल पत्नी.
हो हो
श्रीराम देखावया नयनी,
हो.
अपमान मनी सुखे साईती.
का तर असणारा कुलाल म्हणजे कुंभाराच्या सुद्धा घरी कोणी राहिलं नाही. का तर देव किती आवडत असन, देव आवडल्याशिवाय माणूस घर सोडीत नाही. आणि घर जर आवडलं तर माणूस पंढरपूर आळंदीला जात. शिवाजी महाराज जाईन का? नाही जाणार ना महाराज. असणारा देव आवडला की देव म्हणते बाकीचं काही खरं नाही. का तर देव माझा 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 मी देवाचा काय वर्णन केलं?
अवघिया ही पुढे भाडे करी नेले गाडे, राज जठनपती आबा पुढे, त्यापासी भाडे जोडावया.
हो आता असणारे सर्व बैलगाड्यावाले सर्वच निघाले, सगळ्याच्या मोर एकूण एकापेक्षा जोरात चालू लागले. का तर करावी तातडी परमार्थाची. का तर त्याला माहित होतं वेळ आपल्या हातात नाही, जोरात चालू लागले. मग
निघाले द्विजाचे संभार, संन्यासी चालिले अपार, नागवे चालिले दिगंबर, श्रीरामचंद्र पावया.
वा हो नागये चालिले दिगंबर. सगळेच निघाले मायबाप, त्याच्या अंगा वस्त्रे ते बी निघाले नाही, ते बी निघाले. का तर गावात कोणी थांबा गेलं, त्याला माहित होत पुन्हा येळ अशी येणार नाही. का तर येळेला फार महत्व दिलं. आणि देव बी कसा आहे, घेतो अंतरीची गोडी आणि पाहे जोडी भावाची. का तर देव खतरनाक आहे. मग काय बोलले?
प्रेतवारू
हो
त्या हसे बसे भरत शत्रुघ्न या करिला रथ श्रीराम रघुनाथ भेटावया.
जो आनंद भरताला आहे तोच आनंद शत्रुघ्नालाही आहे. का तर आनंद म्हणल्यावर महाराज म्हणले, आनंदुरे आज आनंदुरे सभाया अभ्यंतरू अवघा परमानंदुरे. आनंदाचं प्रतीक नाथ महाराजांनी वर्णन केलं.
पालखी माझी कौशल्या वाहुनी आणि सुमित्रा दुसरी जननी निघाल्या देवी राजपत्नी श्रीराम दर्शनी उद्यत.
का तर पहिल्या पालखीमध्ये कौशल्या आहे साहेब, दुसऱ्या 2 नंबरच्या असणारा सुमित्रा साहेब आहेत आणि असणारा यांना घेऊन भरत निघाले. का तर संत म्हणल्यानंतर मेळे ही मांदी वैष्णवांची, सर्वांना जो घेऊन चालतो ना तोच असणारा संत असतो. जसं मारुतराव महाराजांनी सर्व जातीचे सर्व एकत्रित केले. राम महाराज इळेगावकर ते कोण होते? मधु महाराज सायळकराचे ते सासरे महाराज गोसाई होते आणि दिलीप देव ब्रह्मपुरी करते ब्राह्मण होते. आणि रामचंद्र महाराज सुखी करते कोण होते? लमानी. सर्वांना एकत्रित मारुतराव महाराजांनी केलं. आमच्या स्वतः आम्ही बघितलेल्या गोष्टी. असं जगात दुसरा संत करणार नाही. जगात जे दुसरा संत असतो ते म्हणजे आपल्या याला दर्शन घेऊ द्या आणि बाकीच्याला तिकडच जाऊ द्या. का तर हे असे विरळा भरतजीने सर्व धान्य मायबाप गावात ठेवलं नाही. मग काय वर्णन केलं?
माता नयनी शिष्या झाले प्रमदुका ना राम रावणा भरत देखा काळे मुख केवी जाऊ.
माता असणार माता सर्वांना असणाऱ्या जे माईच्या मनात आहे ते लेकराच्या मनात होत. का तर दोन्हीचं हृदय विवेक असतंय, शरीर दोन असतात, मग इच्छा विवेक असतंय. मग आणि काय बोलले?
वशिष्ठादी ऋषी समजता महंत प्रधानादी सुमंता त्यासी देऊन उत्तम रथ त्या समवेत निघाले.
हो. निघाले. सुमंत प्रधान वशिष्ठ प्रत्येकाला रथ दिला आणि हे आपलाही शरीर रूपी रथ आहे. हे भोगावकर कोणीकडे हे चालवायचं कोणाच्या मनावर आहे? आपले आहे. आणि येण्याची पंक्ती म्हणजे याच मार्गाने जर रथ चालला तर रथ उलटा पालटा होऊ शकत नाही. आणि हे जर मार्ग जर एकदा चुकला तर मग माणसाचं काही खरं नाही. मार्ग मायबाप असणार सर्व रथात बसले. मग
सृष्टी हयन भद्र जाती 10 सहस्र मत हस्ती घंटा घागऱ्या पताका भोवती.
वा वा. हो.
दोही मार्गी शोभती भरताच्या.
मायबाप असणार सर्वजण आता सर्व चालू लागले. दोही बाजूला असणार आनंदाचं प्रतीक होतं भरताच्या. मग आनंदाचं प्रतीक नाथबाबांना कसं वर्णन केलं?
अतिथी अतिरथी महारथी.
हो.
साठी शस्त्र भद्र जाती.
हो.
भरता पाठीशी धावती.
वा वा.
रथ गडगडती सायुधी.
रती आरती आणि महारथी सैन्य असं होतं, काही लाखानं मारणारे, काही कोट्यानं, काही आपजे मारणारे, काही काही त्याच्यात वीर होते. मग एक एकाचे म्हणून व्यापारी हे विश्व होय सोमवारी असे काही महाराज वीर होते मग.
रथाची आगती विगती.
हो.
एका परिसी तो दाविती.
वा वा.
त्या माझी धनुष्याची व्युत्पत्ती. शस्त्रगती साटोपे.
आता मायबाप असणार एकापेक्षा एक गती दाखवू लागले, कशाची? देवाकडे जाण्याची. मग आनंद मायबाप असणार सर्वांनी असणार लुटला तो. आता पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव.
श्री